शहादा नगरपालिकेतील विषय समित्यांच्या निवडी बिनविरोध, सर्व समित्यांवर भाजपचे वर्चस्व. शहादा नगरपालिकेच्या विविध विषय समित्यांचे सभापती व सदस्यांची निवड बिनविरोध पार पडली. सभागृहात भारतीय जनता पक्षाचे स्पष्ट बहुमत असल्याने सर्व सहा विषय समित्यांवर भाजपच्या नगरसेवकांची वर्णी लागली असून यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. येथील पालिका सभागृहात प्रांताधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कृष्णाकांत तनवारिया यांच्या अध्यक्षतेखाली विषय समिती सभापती व सदस्य निवडीसाठी विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. शहादा नगरपालिकेच्या एकूण एकोणतीस सदस्यांपैकी भारतीय जनता पक्षाचे वीस तर जनता विकास आघाडीचे नऊ सदस्य आहेत. नगराध्यक्षपदी जनता विकास आघाडीचे अभिजित पाटील हे लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. सभागृहात भाजपचे बहुमत असल्याने सर्व विषय समित्यांचे सभापतीपद भाजपकडे जाणार हे आधीच अपेक्षित होते. त्यानुसार अर्थ व नियोजन समितीच्या सभापतीपदी उपनगराध्यक्ष माधवी मकरंद पाटील, बांधकाम समितीच्या सभापती बांधकाम समितीच्या सभापतीपदी संतोष वाल्हे, आरोग्य समितीच्या सभापतीपदी सुनील पाटील, शिक्षण समितीच्या सभापतीपदी भावना कदम, महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी गंगा ठाकरे तर पाणीपुरवठा समितीच्या सभापतीपदी प्रदीप ठाकरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पालिकेची तिजोरी मानल्या जाणाऱ्या स्थायी समितीच्या दहा सदस्यांपैकी आठ सदस्य हे भारतीय जनता पक्षाचे तर दोन सदस्य जनता विकास आघाडीचे असणार असल्याने स्थायी समितीवरही भाजपचे स्पष्ट बहुमत असणार आहे. नवनियुक्त सभापती व सदस्यांचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील, मुख्याधिकारी साजिद पिंजारी, ज्येष्ठ नेते दीपक पाटील, आमदार राजेश पाडवी यांच्यासह भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अभिनंदन करत पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. नगरपालिकेतील सर्व समित्या भाजपच्या ताब्यात आल्याने शहराच्या विकासासाठी अधिक गतिमान निर्णय घेतले जातील अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज आपल्या नगरपालिकेच्या सगळ्याच समितींचं वाटप झालंय आणि जे जे सभापती आपण नेमले आहेत त्या सगळ्यांचं सर्वात आधी तर अभिनंदन करते. सर्वप्रथम संतोष भाऊ वाल्हे यांना बांधकाम समिती, प्रदीप भाऊ ठाकरे पाणी पुरवठा भावनाताई कदम यांना शिक्षण समिती, गंगूताई यांना महिला व बालकल्याण समिती आणि सुनीलभाई काशीनाथ पाटील यांना आरोग्य व स्वच्छता समिती, अशाप्रमाणे सगळ्याच आणि माझ्या स्वतःकडे नियोजन समिती, असं करून सगळ्याच समित्यांचं आपण वाटप केलं आहे. आणि आत्तापर्यंत नगरपालिकेचे जे काम थांबलेलं होतं तीन नोव्हेंबरपासून, ते आत्ता आपण अगदी व्यवस्थितपणे करणार आहोत, कारण सगळेच तत्पर होते की कधी काम सुरू होणार एकदाचं. आणि समित्यांचं वाटप झालं नव्हतं तरी पण माझ्या सगळ्या भावांनी बहिणींनी काम सुरूच करून दिलं होतं. तर आता तर अगदी जोमानं आम्ही कामाला लागणार आहोत आहोत अशी नागरिकांना त्यांच्या अपेक्षावर आम्ही खरे ठरू अशी त्यांना ग्वाही देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.